लावाय जोड बहादरा. दाताला कशात? सहा सहा दात हात. पहा मित्रांनो, रंगा भाशिंगाला शिंगाला कलरमध्ये उंचीमध्ये सारखा टॉप क्वालिटीचा जोड आहे. मालक जसे सजून आले तसे जनावर सजून आले, हौशी दिसाले शेतकरी. कोण भादरा म्हणल्या मामा? बर बर तू बर बर शेतकरी आहेत. काय किंमत सांगायला? 2,11,000 रुपये सांगायले. पहा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या हाळीच्या साईडला जसे जनावर बघायला भेटतात त्या टाईपचे जनावर लोहा बाजारमध्ये आले. पहा मित्रांनो, पाठीमागून अशा क्वालिटी जनावर आहेत. एकदम पुट्ट्या गिट्ट्यात मजबूत चमचम जनावर हात आहे. चांगली जोड ठेवल्या मामा, एकदम शांत आहात की?
बघायचं काम नाही, खाली झोपल्या तरी काही करणार नाही.
बरं बरं, कामाची फुल गॅरंटी. मारा बशा घुऱ्या बारा बट्टा सगळं. मोबाईल नंबर सांगा आजा.
7030.
7030.
66.
66 50 72. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की? हा, कुठला आहे जोड?
जामगा शिवणी.
बरं, याला इकडे करा तोंडाचं सुद्धा. पहा मित्रांनो, काळ्या बांड्या कलरमध्ये सारख्याच. काळा हे जांभळा येते काय पांढरा दोन्ही बी काळ्या बांड्या कलरमध्ये हा तर रंगा भाशिंगाला सारखे हात. पहा मित्रांनो, याला जरा इकडे आणा की मग त्याच्याजवळ जवळ हाना त्याला. दाताला जुटलेत? कधी जुटलेत?
एक वर्ष झालं.
पहा मित्रांनो, पुट्ट्या गिट्यात नंबर एक असलेला जोड, पाया गेला एकदम चांगली बैल हात. काय किंमत सांगायला मग?
त्याची 1.25.
1,25,000, 1.25 लाख रुपये किंमत सांगायला. केव्हा गेल्या वर्षी जुटलेत काय? पहा मित्रांनो, एकदम मापक उंचीला वगैरे सगळे सारखे, कामाला सारखे चालतात. उमाट्या बर, मारा बशा घुऱ्या बारा बट्टा सगळी गॅरंटी.
100% आपली गॅरंटी.
बर बर, कामाला लावून पैसे.
कामाला लावून पैसे.
मोबाईल नंबर सांगा.
9850.
9850.
222163.
222163. ठीक आहे. मामा कुठले आहेत गोरे? कल्लाळीचे होत. काय किंमत सांगायला? 50,000. जास्त व्हायलेत काय की?
कमी जास्त करू.
बरं बरं, किती किती महिन्याच्यात वासरं? काय कामा गिमाला धरले नसतील कशाला, उबड्या वाकराला कशाला? पहा मित्रांनो, 12-12 महिन्याचे वासरं सारखा जोड लावला आहे. सांगालेत 50 परत देऊत म्हणालेत, कमी जास्त करून. मोबाईल नंबर सांगा. 7709191551. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते द्याल जमून. ठीक आहे. कुठला आहे गोरा?
सावरगाव नसरत.
नसरत सावरगावचा आहे. पहा मित्रांनो, लाल कंधारमध्ये आहे. दाताला?
आदत आहे.
अवदात गोरा आहे. कामाला लावलाय कशाला?
लावलाय.
कशा कशाला?
अवताला लावलाय, नांगराला लावलाय, सगळ्याला लावलाय.
सगळ्या कामाला लावले ते खात्री द्यायला. काय किंमत सांगायला?
65,000.
65,000. पहा मित्रांनो, भाशिंगाला एकदम उचलून असलेला गोरा आहे, पोळी नाही, दोन्ही कुणी मानाला देवगण आहे. अलीकडे की तुम्ही असं पाया गेला एकदम चांगला असलेला गोरा आहे, लांबलचक, ढोपराला उचलून आहे.
एकदम चांगल्या क्वालिटीचा, जबरदस्त क्वालिटीचा गोरा आहे. भोज मेज उचलून आहे याची. काय किंमत म्हणल्या मग? 65,000. आता याची तुमचा मोबाईल नंबर सांगा. हा, 7620
7620 382822.
382822. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की?
बघू की.
हा, द्याल जमून. ठीक. जोड
जोड आहे खडक मांजरीचा.
खडक मांजरी जोड होय. पहा मित्रांनो, रंगा भाशिंगाला सारखे असलेले, उंचीला सुद्धा चांगले हात, पाया गेला चांगल्या, दाताला
कशाला कशाला कशाला? दाताला सहा सहा सहा.
सहा सहा दातात. काय किंमत सांगायला मामा?
1.30.
1,30,000 रुपये सांगायलेत. कारेगावच्या बाजूचा खडक मांजरीची जोडी आहे. पहा मित्रांनो, 1,30,000 रुपये सांगायलेत. कामाची फुल गॅरंटी मामा. मारा बशा घुरा बारा बट्टा सगळं. हा, बारा बट्टा सगळं खात्री. हा, मोबाईल नंबर सांगा.
779668
779668 1265.
1265. खडक मांजर.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसा.
जमून देतो.
बरं, हे कोणाची जोडी?
हे ते कारेगावचं.
बरं मामा, याची काय किंमत सांगितली?
सांगा सांगा.
हा, 31. तांबड्या पिवळ्या कलरमध्ये आहेत. पहा मित्रांनो, रंगा भाशिंगाला सारखे हात, पुट्ट्या गिट्ट्याला बरे दिसाले जनावर. मामा, दाताला कसे आहेत? आलेत काय दाताला? कामाची फुल गॅरंटी. मारा बशा घुरा बारा बट्टा सगळं. हा, मग यायचा मोबाईल नंबर सांगा मालकाचा.
779668.
779668 1265. हेच नंबर कंटिन्यू करायचा.
आम्हाला द्याव का आता हे कोण्या दिवशी?
बरं, हे उद्याच येते मामा. हा हा. आडगाव कुठलं कुठले?
सगळ्याच आडगाव.
तळ्याचं आडगाव. काळे चंद्रे हात. पहा मित्रांनो, उंचीला समान हात, पाया गेला चांगले हात आहे. काय किंमत सांगितली?
1.45.
1.45 सांगा. दाताला?
दाताला दोन दोन.
कामाची फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी, सगळं सगळी गॅरंटी, फुल फुल गॅरंटी.
मारा बशा घुरा बारा बट्टा सगळं. मोबाईल नंबर सांगा.
7720815344.
7720815344.
44.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
जमून द्यायचं.
हां, ठीक आहे.
हो.
मामा, कोणा गावचे गोरं?
गोरा मामा धानोरचा आहे.
धानोरचं. काय किंमत सांगायला?
किंमत मामा 50,000.
50,000 रुपये सांगायले. पहा मित्रांनो, लाल कंधारमध्ये गोरा. अवदात आहे का?
दोन दात दादा.
दोन दात आहे. कामाला लावलाय काय?
आम्हाला समजी गॅरंटी.
बरं बरं. हे गवळे मनेरी, याची काय किंमत सांगितली?
एवढे आपलीच आहे.
85,000 रुपये सांगायले. गवळे मनेरी हात. दाताला?
दाताला 4-2.
4-2. कोणता आहे चार?
चार हे आहे.
अलीकडा चार, ते पलीकडा दोन. 85,000 रुपये किंमत सांगायले. कामाला?
कामाला दादा लावून पैसे.
कशाला हवी? या दुसरे कोणते आहेत?
कोवळेत मागला.
या, सांगा माहिती.
घ्यायला पहिलं.
हां, घ्या की. याचे काय सांगायला दादा गोऱ्याचे?
दादा याचे पण 60,000 सांगालो.
60,000 सांगायला. लागवणीला चालू आहे. बर बर. दाताला?
दाताला 2 हजार आहे.
दोन दात आहे. लागवण काय घेता याचे? लागवण काय घेता?
कोण दादा, 500 रुपये.
500 रुपये लागून घेता. मोबाईल नंबर सांगा.
95.
95.
799.
799.
899.
899.
63.
63. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून देसाल की?
देऊ दादा, देऊ देऊ.
हां, ठीक आहे. कोणा गावचे म्हणल्या?
पिपरण. पिपरण.
पिपरण कुठे येते?
इथं कौलगाव ऑफिस.
कावलगाव पैसे येते. पहा मित्रांनो, हरण्या कलरमध्ये हात रंगा भाशिंगाला उंचीला सारख्या ह्याच्यात पाया बियाला चांगले असले जनावर. काय किंमत सांगली दा?
याची 2.5.
2,05,000 रुपये सांगायले. ते काय लंपी येऊन गेले काय त्याला?
ते फोन लावले आता त्याच्या पैसे जातो. हा, लंपी येऊन गेले.
बरं, कामाची फुल गॅरंटी, माऱ्या बशा घोऱ्या सगळंच.
सगळं
हां, सगळं खात्रीशीर देणार. मोबाईल नंबर सांगा.
घ्या, 97.
97.
67.
67.
46.
46.
43.
43.
73.
73. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून देसा.
जे साहेब.
हां, ठीक आहे. होय, काय किंमत सांगितली? 21.
हा, दाताला चार चार आहे.
दाताला? चार चार दात हात. कामाची फुल गॅरंटी, मारा बशा घुरा बारा बटा सगळं कामाला लावून पैसे.
हा, कामाला. कामाला
ह्या जोडीत काय सांगितले?
त्याचे 31.
31 सांगितल्या. दाताला?
दाताला ही चार.
चार चार हात आहे. बर बर. काय कामाची फुल गॅरंटी. बरं बरं. ते पलीकडे जोडीचे?
त्याचे 41.
41. कामाची फुल गॅरंटी. त्याला जरा जवळ आणा, त्याच्या जोडीच्या जवळ त्याला पुढे आणा.
घेतलं आम्ही.
घेतल्या? बरं, केवढ्याला घेतल्या मग? एक घेतल्या?
हा, एक.
केवढ्याला घेतला ते?
55.
55ला दिला. या एकाचं काय सांगायला मग?
एकाचे 65.
ह्याची 65 सांगेल.
65 सांगायला. मोबाईल नंबर सांगा.
74 10 51 46 23.
74 10 51 46 23. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? बरं बरं. आले सगळेजण आले. ते कुठे गेलाय मामा हे?
केवढ्याला घेऊ?
हे टाकळगावांना घेतले.
हे घेतले. हे केवढ्याला घेतले?
हे 21ला.
21ला घेतल्या. बरं बरं. हे एक सिंगल कोण्या गावाला गेलाय?
हे टाकळगावाला.
हे टाकळगावला गेलाय. बरं. टाकळगाव कुठलं?
जवळा बाजार, औंढा नागनाथ तालुका,
जवळा बाजार, औंढा. औंढा. बरं. परभणी जिल्हा, हिंगोली.
हिंगोली जिल्हा.
हिंगोली जिल्ह्यातून गिरायक आलंय. पहा मग 12 मेस येत इकडे.
12 मेस.
बरं, सालाच्या किती जोड्या नेता?
5, 6, 10.
बरं, तुम्ही तिकडे नेऊन व्यापार करता?
नाही, व्यापार नाही, घरगुती.
घरगुती म्हणजे मिळून येता समजा तुम्ही कोणासोबत एक ज्याला घ्यायचे त्याच्यासोबत येता आणि इथून खरेदी करून जाता.
हा, मिळून मिळून येतो.
चालते, इथं भरोशाने भेटतात जनावर.
भरोशा नाही, गॅरंटेड.
बरं बरं, गॅरंटी.
पोलीसवाडी.
पोलीसवाडीचे बाजगीर.
बाजगीर.
बर बर. मामा काय किंमत सांगितली? 1.5 लाख रुपये सांगायला. दाताला?
दाताला सहा सहा.
सहा सहा. राम राम राम. बर, कामाची फुल गॅरंटी, माऱ्या बशा घोऱ्या सगळं.
100% 12 बटे आपले.
12 बट्टे आपले, कामाला लावून पैसे.
कामाला लावून पैसे. त्याला पुढे आणा बरं जरा मामा, त्याला त्या पलीकड्याला पुढे आणा. हा, जोडीनं उभं करा. हा, बस बस बस. मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा.
9923.
9923, हा,
29.
2924.
29 24 घेतला का?
हा.
05 घे.
05. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर जमून देसाल की?
एकदम हिशोबात भेटतात.
हो.